नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारशाचा दर्जा मिळाला आहे. बारा किल्ल्यांची नावे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेली आहेत. ही केवळ महाराष्ट्रासाठीच आनंदाची बाब नव्हे, तर संपूर्ण भारत देशासाठी गौरवाची बाब आहे. आज गंगाखेड येथे भर भारतीय जनता पक्षाच्या वतीने श्री रामप्रभूजी मुंडे साहेब, माजी नगराध्यक्ष व समस्त भारतीय जनता पार्टीच्या गंगाखेड तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी मान माजी नगराध्यक्ष श्री रामप्रभूजी मुंडे साहेब यांच्या संपर्क कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून, फटाके फोडून, फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला, असे आमचे प्रतिनिधी रामदासजी भेंडेकर सर यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात काही क्षणचित्रे.
हर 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 हर, जय भवानी, जय भवानी.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.